मुख्यमंत्र्यांनी माझ्याशी चर्चा केली आता दोन तीन दिवसापूर्वी आणि त्याच्यामध्ये मी त्यांना एकच सांगितलं की मला काळजी असते या सगळ्या परिस्थितीची तर मार्ग निगा असावाच आणि आज मला अडचण अशी दिसते की सरकारने जो द्यायला करायला पाहिजे तो केला असं चित्त दिसत की धनांज्यांच्या व सरकारांच्या बरोबर मुख्यमंत्री आणि काही लोक संसार संवाद ठेवतात असे दिसते चांगली गोष्ट आणि दुसरे जे घटक विरोध करणारे त्यांच्याशी सुद्धा म्हणजे दुसरे लोक ते सुसंवाद ठेवतात हे कशासाठी गव्हर्मेंट म्हणून त्यांनी सगळ्यांना विश्वासात घ्यावं लागतं त्यांनी ओळीच्यासाठी सत्ता कशाला छगन उजव्यांना सांगायचं विषयाची चर्चा करायला स्वतः करायचं काही लोकांना बाजूला खेळायचं कारण नसताना याच्यावर गैरसमज होतात आणि परिस्थिती ही हवी त्याची राहत नाही आणि त्यासाठी मला असं वाटतंय की आत्ता सरकारने सूचना ठेवण्याच्या संबंधीची आमची तयारी आहे हे जे आम्हाला सांगितलं त्याच्यासाठी आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही दरांगीयांना बोलवा त्यांच्या सरकार्यांना बोलवा त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आग्रह राहणारे छगन उज्जळ असतील ते काय त्यांचं हात नाही ते आम्ही त्यांचे सरकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांशी काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलवा आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आव्हान प्रयत्न Bir de kın, güzel samacık elkes edisin